महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी अकोला ग्रामीण विभाग अंतर्गत कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकाच्या संख्येत कपात न करण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अकोला जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी अधीक्षक अभियंता यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पंकज साबळे, अकोला जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते. मागील अनेक वर्षापासून महावितरण कंपनी अंतर्गत असलेल्या अनेक उपकेंद्र कार्यालय व विभागीय तसेच उपविभागीय कार्यालय येथे सुरक्षा रक्षक कार्यरत आहे. हे सुरक्षा रक्षक कोरोनासारख्या महामारीमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या ड्युटीवर हजर होते. मागील काही दिवसाअगोदर माननीय कार्यकारी अभियंता ग्रामीण विभाग अकोला महावितरण यांच्यामार्फत अनेक सुरक्षा रक्षक कपात करण्याबाबत माननीय सचिव जिल्हा सुरक्षा रक्षक अमरावती यांना पत्राद्वारे कळविण्यात आले आहे की कोणकोणत्या उपकेंद्रातील कर्मचारी कमी करण्यात यावे याची यादी देण्यात आली आहे. सदर उपकेंद्रातील देण्यात आलेल्या यादीनुसार सुरक्षा रक्षक यांना कामावरून कमी केल्यास त्यांचा व त्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह होत असलेला रोजगार निघून जाईल व त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ येईल. याकरिता अकोला जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय अधीक्षक अकोला मंडळ यांना विनंती करण्यात आली. अकोला ग्रामीण विभाग अंतर्गत असलेल्या सर्व कार्यालय अंतर्गत सुरक्षा रक्षक यांना कमी करण्यात येऊ नये असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आला.
आज महावितरणचे सुरक्षा रक्षक जे आहे त्यांच्या कपातीबद्दल आज आम्ही जे <clears throat> मुख्य अधीक्षक आहे आपले कचोट साहेब त्यांना निवेदन दिलेलं आहे. कोरोना काळ म्हणा की कुठले काळ म्हणा, हे जीवाची पर्वा न करता हे सुरक्षा रक्षक पूर्ण त्यांची ड्युटी इमानदारीने निभवतात, मात्र त्यांच्यावर आज उपासमारीची पाळी हे आज एम एस सी बी आणत आहे. तर त्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना त्यांची सदैव पाठीशी राहणार. एक सरी कर्मचारी कमी झाला तर आम्ही पूर्ण सुरक्षा रक्षकच्या वतीने आंदोलन पण करू आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एम एस सी बीच्या समोर आम्ही पूर्ण धरणे आंदोलन करू.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.